जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आज काही व्हिडिओ खूप मोठा नाही आहे, ब्लॉग वगैरे नाही, पण माझ्यासोबत एक दीड महिन्यापूर्वी काही अनुभव आलेला आहे मला, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते. करायचा नव्हता पण परत काल परवा आणखी एक ऐक आज तेच जे घटना माझ्यासोबत घडलेली आहे तीच मला परत ऐकायला मिळाली. एक मैत्रीण भेटली तर म्हटलं चला, म्हणजे असं होतं माझं की सगळ्यांना तर माहिती आहेच काय सांगायचं हे, पण काही जणींना माहिती असतं, काहींना माहिती नसतं. आणि म्हटलं त्याच्याचमुळे हा छोटासा व्हिडिओ करते मी की काय काय झालेलं होतं. आता चोर चोरी करण्याचे वेगवेगळे फंडे शोधतच असतात. आता अगोदर थोडंसं क वेगवेगळे फोन यायचे माणसांना, आता माणसं सोडून दिले त्यांनी आणि बायांना टार्गेट केलेलं आहे. आणि त्यांना पण थोडंसं वाटतं की नाही, माणसाचं नाव, घरातल्या माणसाचं नाव सांगितल्यानंतर बाई पण होच म्हणते. असंच आम्ही दोघं जण इथे बसलेलो सोफ्याच्या जवळच आणि माझा फोन जवळच आणि टी व्ही सुरू होती, टी व्ही पाहत होतो आम्ही. माझा फोन वाजला. फोन वाजल्यानंतर नंबर होता आणि ते स्कॅम वगैरे ते जे असतं स्पॅम कॉल किंवा लाल अक्षरामध्ये येतं तसं काही नव्हतं. अगदी साधा जसा कॉल असतो आपला, म्हणजे समजत पण नाही की कसा आहे. तर तर नंबर होता. नंबर मी सहसा उचलत नाही, पण ऑनलाईन काही खरेदी वगैरे केलेली असते मुलांनी तर. आणि माझे जे फोन नंबर आहे ते पण माझे नातेवाईक जर रिची आहे, माझे नातेवाईक जर सोडले तर फोन नंबर नाहीच आहे म्हटलं चालतं माझा. आणि फोनही माझ्यावर सा सासरचा आणि माहेरचा रोज असतो, बाकी इतर ठिकाणी फोनच नसतो, क्वचितच काही काम असलं तेव्हाच. तर फोन वाजला, नंबर होता, मी उचलला आणि हे इथे बसलेलेच होते. त्याच्यामुळे म्हणजे एक थोडंसं हे झालं की लगेच लक्षात आलं माझं की नाही हा कॉल चांगला नाही. तर ते इथे बसलेले होते, त्यांनी माझं पूर्ण नाव विचारलं. मी सा विचारलं नाही, पूर्ण नाव सांगितलं त्यांनी की हे हे तुमचं नाव आहे का? म्हटलं हो माझं नाव हेच आहे. तर म्हणे की म्हणजे श्रेयाच्या पप्पांनी पैसे पाठवले म्हणे, श्रेयाच्या पप्पांना पैसे पाठवायचे, तर ते म्हणत की तुमच्या अकाउंटवर पाठवा, म्हणजे माझ्या अकाउंट नंबरवर. तर हाच नंबर आहे का म्हणे, मी लगेच पैसे पाठवतो. म्हटलं पाठवू नका, कारण मला अगोदर माहिती होतं म्हणून मी फसले नाही. कारण उन्हाळ्यामध्येच काय झालेलं होतं की माझ्या चुलत बहिणीनं किस्सा सांगितलेला होता. आम्ही बहिणी बहिणी भेटलं की त्यांचं थोडंसं असतंच, प्रत्येकीचं काय काय झालेलं काय काय नाही, विषय निघाला की विषय आणि विषय निघतो. तर तिने किस्सा सांगितलेला होता हा, हे जे आहे हे तिच्यासोबत पण घडलेलं होतं आणि तिने ते आम्हाला सगळ्यांना सांगितलं. त्याच्यामुळे माझ्या ते पटकन लक्षात आलं की नाही नाही हा कॉल चांगला नाही. तर ते म्हणे हाच नंबर आहे का, मी लगेच पैसे पाठवतो. म्हटलं पाठवू नका. नाही म्हणे मी तर पैसे पाठवणारच आहे. म्हणजे की जसं काही माझ्याजवळ मला अर्जंट पैसे पाठवणं आहे ना, आत्ताच पाठवणं आहे, लगेच पाठवणं आहे, सरांनी सांगितलेलं आहे की लगेच पाठवा.
मी या नंबर हा नंबर आहे ना तुमचा फोनपेचा, मी याच्यावर लगेच पैसे पाठवतो. तो बोलत होता हिंदीमध्ये. मी त्यांना म्हटलं पैसे पाठवू नका. मग मी लगेच यांच्याजवळ फोन दिला, म्हटलं बोला तुम्ही. आणि जवळच बसलेलं होतं त्याच्यामुळे त्यांना पण सगळं ऐकायला गेलं की काय काय बोलत होता तो माणूस. तर त्यांनी फोन नंबर घेतला, हे फोन नंबर नाही, फोन माझा मोबाईल त्यांनी घेतला आणि ते पण बोलायला लागले. तर तो म्हणे तुम्ही कोण बोलता? मग यांनी सांगितलं की मीच तो आहे जो तू म्हणून राहिला की पैसे पैसे पाठ पाठवणार आहे तू माझं नाव घेऊन, तर मी तोच आहे. तर म्हणे नाही शक्यच नाही म्हणे, ते नाहीच आहे, ते सर नाहीच म्हणे तुम्ही. सर नाही म्हटलं ते, पण ते नाहीच आहे, कारण त्यांना थोडी माहिती आहे की काय आहे तर. मग हे म्हणत थांब म्हणे जरसा, नाही म्हणे मला पैसे पाठवायचेच. म्हणजे त्यांची एवढी अरेरावी होती पैसे पाठवण्यासाठी की दुसरा विषयच नव्हता. मला आत्ताच पैसे पाठवायचे आणि मी पाठवणारच आहे. मग हे म्हणत थांब म्हणे तुझा नंबरच पोलीस स्टेशनमध्ये नेतो म्हणे मी आता लगेच, आणि मग तू पाय पाठव म्हणे किती पैसे पाठवत होता. त्यांनी तिकडून फोन कट केला. म्हणजे आता हेच समजा माझ्या चुलत बहिणीसोबत तिचा किस्सा थोडासा वेगळा, म्हणजे ते तिचे मिस्टर काही घरी नव्हते त्याच्यामुळे, आणि त्याने तिकडचा फोन असा कंटिन्यू चालू असायचा तिचा की दुसरीकडे फोन करायला वेळच दिला नाही. तर त्याच्यामुळे ती खूप तिला थोडंसं जास्त टेन्शन आलेलं होतं, कारण तो म्हणे की पैसे पाठवले, मॅसेज पण फोन फोनपेवर जो मॅसेज येतो पैसे पाठवण्याचा तो पण येतो. असं असं वाटतं आपल्याला की खरोखर पैसे पाठवलेले आहे, आपल्या अकाउंटवर पैसे येत नाही, पण तरी पण मॅसेज पण येतो की पैसे पाठवलेले आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर ते परत कॉल करतात की आमच्याकडून चुकीचे पैसे, जास्तीचे पैसे आले तुमच्या अकाउंटवर, तर ते आम्हाला परत करा. आणि त्याच्यासाठी एवढं हे करतात ते ना अकाउंटवर आपल्या काही पैसे आलेले नसतात. आता कोणतीही बाई झाली तर बाईच्या अकाउंटमध्ये पैसेच किती असतात, थोडेफार जेवढे असले तेवढेच, पण तरी पण त्यांचं टार्गेट आता सध्या बाया चालू आहे. आता हे काही मला म्हणजे हे या गोष्टीला एक दीड महिना झाला आणि ते तिने आम्हाला सांगितलं होतं, त्याच्यामुळे पटकन माझ्या लक्षात आलं की नाही हा फोन तोच आहे. आणि त्याच्याचमुळे मी म्हणजे यांच्याजवळ लगेच फोन दिला, हेही घरीच होते. तर पोलीस स्टेशनमध्ये म्हटल्याबरोबर असं त्यांनी फोन कट केला. म्हणून कधी पण असं जर आलं समजा तुम्हाला फोन जर आला पैसे पाठवतो वगैरे, तर कोण कोणी असं समजा आता नवरा बायको जर आहे तर घरी अगोदर चर्चा होतेच प्रत्येकाच्या की, आणि ते कशाला सांगणार आहे माणसं की दुसऱ्या माणसाला की तुम्ही पैसे पाठवा अकाउंटमध्ये, त्यांच्या अकाउंटमध्ये पण घेऊ शकतात ना ते, आपल्या अकाउंटमध्ये कशाला पाठवायला सांगणार आहे. आणि घरामध्ये चर्चा असतेच की पैसे पाठवणार आहे की नाही. तर तर काही काही लोक खूप फसवून राहिले सध्या, बऱ्याच जणी फसल्यासुद्धा असतील सुरुवातीला, कारण त्याच्याचमुळे त्यांचं थोडंसं वाढत आहे सध्या की बरेच बरेच फोन कॉल सध्या हे चालू आहे आणि लेडीजलाच करतात, कारण त्यांना माहिती असतं की दुपारी माणसं काही घरी नसतात, त्याच्यामुळे फोन केला की बरोबर बाया फसतात त्याला. आणि पैसे अकाउंटमध्ये आपण पाठवत पाठवायचं म्हटलं, मॅसेज पण येतो, सगळं येतं आणि रिपीट आमचे पैसे पाठवा, त्याच्यानंतर आपला जो अकाउंट नंबर आहे ते सगळं त्यांच्यापर्यंत जातं आणि मग काही पाहायचं कामच नाही. तर हा अनुभव माझ्यासोबत आला. पण मी फोन म्हणजे आल्यानंतर त्याने तिकडून नाव म्हटल्यानंतर आणि पैसे पाठवतो म्हटल्यानंतर लगेच माझ्या बहिणीने जे सांग सांगितलेलं होतं ते माझ्या लक्षात आलं. त्याच्यामुळे लगेच मी त्याला नाही, पहिला शब्द माझा असा हा होता की पैसे पाठवायचे नाही. तर तुम्ही पण कधी जर असा फोन जर आला तर लक्ष ठेवा आणि फसू नका, खास म्हणजे कारण लोक खूप फसवणारे, चोरी चोरी करण्याचे वेगवेगळे फंडे निवडून पाहून राहिले शोधून ते, आणि त्यांना फायदाही होतच असेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि इतरांना पण शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हे माहिती होईल. तर भेटू परत, धन्यवाद.